मागच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भिणीने काय काय नियम पाळावे हे बघितलं. आता आपण Post Delivery काय काळजी घ्यायला पाहिजे हे बघणार आहोत. delivery नंतर शरीरास पूर्वरूपात येण्यासाठी किंवा पूर्वीचे बळ प्राप्त होण्यासाठी काही काळ द्यावा लागतो आणि या काळामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, जसं की योग्य आहार, विहार, व्यायाम आणि योग्य मात्रेत विश्रांती. आणि या अवस्थेमध्ये जर खाण्यापिण्याचे नियम पाळले नाही किंवा याकडे दुर्लक्ष केले तर बरेच व्याधी जडू शकतात. ते व्याधी बरे होण्यास खूप वर्ष लागतात, ते सहजासहजी बरे होत नाही. चला तर आता ते काय नियम आहेत ते पाहूयात. बाळंतीण असलेल्या घरात कधीही मोठा आवाज असू नये याची काळजी घ्यावी, जसं की भांडण, मोठ्या आवाजात गाणी लावणे किंवा मोठमोठ्याने बोलणे ह्या गोष्टी असू नये. त्या घरामध्ये शांत वातावरण असायला हवे आणि सुंदर अशी मधुर गाणी लावू शकता आणि रामरक्षा लावावी. विशिष्ट औषधी घरात ठेवाव्यात, जसं की सुंठ, वैखंड, वावडिंग, परत बाळगुट्टीतली औषधं, मध, सैंधव, मोहरी, ओवा, कडुलिंबाचा पाला या गोष्टी घरात असाव्यात. जड पदार्थ खाणे टाळावे. delivery नंतर थकवा आलेला असतो आणि आपला जाठराग्नी म्हणजे भूकही आपल्याला कमी असते, त्यामुळे एकदम delivery झाल्या झाल्या जड पदार्थ खाऊ नये. आणि वाढलेला वात कमी करण्यासाठी गरम आणि हलका, पचायला हलका असा आहार घ्यावा, जसं की मुगाचे कढण, भाताची पेज, वरण भात अशा गोष्टी तुम्ही delivery झाल्या झाल्या घेऊ शकता. तूप घालून ह्या गोष्टी खाव्यात. हळूहळू थकवा कमी होत जातो तेव्हा स्निग्ध आणि बल वाढवणारे पदार्थ घेण्यास हरकत नाही. अंगाला तेल लावणे. delivery नंतर परिश्रमामुळे ओटीपोट, कंबर, पाठ हे अवयव थकलेली असतात आणि इथला वातही वाढलेला असतो. तर इथे लगेचच तेल लावणे शक्य असेल delivery नंतर तर ते लावल्यास लगेच बरे वाटते आणि थकवा लगेच दूर व्हायला मदत होते. आणि दुसऱ्या दिवशीपासून सगळ्या अंगाला तेलाने मालिश करणे आणि गरम शेक देणे आवश्यक असते. सर्व अंगाला म्हणजे योनी भागासही अपेक्षित आहे, योनी भागासही तेल लावावे. शेक सहन होईल इतकाच घ्यावा याची काळजी घ्यावी. आणि जर उन्हाळा असेल तर शेक देऊ नये, पण तेल मालिश करून गरम गरम पाण्याने आंघोळ करावी आणि ओटीपोट, कंबर, योनी भाग आणि पाय हे गरम गरम पाण्याने शेकावे, म्हणजे तिथे शेक द्यावा, पण तो गरम पाण्याचा शेक द्यावा. सीझर झाले असेल तरीसुद्धा तेल लावता येते, फक्त सर्व अंगाला तेल लावता येते, फक्त ओटीपोटाला अलगद हाताने तेल लावावे. 1.25 ते 1.5 महिना शेक देणे, तेल लावणे, तेलाची मालिश करणे ह्या गोष्टी कराव्यात. तर तेलाने मालिश केल्याने काय होते, तर स्त्रीचे शरीर दृढ होते आणि रोगप्रतिकारक बनवण्यासाठी मदत करते. नियमाने तेलाने मालिश करणे आणि शेक घेणे ह्या गोष्टी कराव्यात. पोटपट्टा बांधणे. जेव्हा डिलिव्हरीच्या वेळेस गर्भाशयातून मूल बाहेर येते त्यानंतर गर्भाशयामध्ये रिकामी जागा म्हणजे पोकळी तयार होते आणि त्या रिकाम्या जागेमध्ये वात वाढू नये म्हणून पूर्ण शरीराला तेलाने मालिश केल्यानंतर योनी भागासही तेल लावल्यानंतर पोटपट्टा नक्की बांधावा. स्वच्छ कोरडा कापडी पट्टा ओटीपोटास बांधावा. बाळंतिणीने नियमित पोटपट्टा बांधल्यास पोटामध्ये रिकामी जागा उरत नाही आणि वात वाढण्यास वाताला जागा मिळत नाही आणि तिथली अवयव पूर्वस्थितीमध्ये येण्यास लवकर मदत होते. त्यामुळे पोटपट्टा नियमित बांधावा. म्हणून ज्या गोष्टी मी आता सांगितल्या त्या गोष्टी Post Delivery पाळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढचं आयुष्य सुखकर होऊ शकतं. आणि जर काही कारणाने ॲबॉर्शन झालं असेल किंवा केलं असेल तर हेच नियम जेवढा महिन्यांचा गर्भ असेल तेवढे आठवडे पाळणे पुढील आयुष्यासाठी सुखकर असतात.